माफी माग, माफी माग.
मी माफी मागते. मेरा 70% महाराष्ट्र स्टाफ ही आहे मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
कंपनीचा नाव आर्य गोल्ड आहे. माझ्या मी
होय, तुम्ही मराठी आहात ना? हा, मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
हे संजय भाऊ.
रात संध्याकाळी टाकली.
संध्याकाळी टाकलेली.
आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि मी यायच्या अगोदरच 2-3 कॉल येऊन गेले.
हा, मग टाकताना कोणी टाकली?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तर ती नवीन एक इंटर्न आहे, तिने टाकली.
कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा.
सर, 15-16 दिवस झाले तिला येऊन.
मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दरवेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहेत, आमच्याकडे HR Marathi आहे.
नहीं, हमारा 70% हमारा महाराष्ट्र.
माफी मागायची.
मी
साहेब बोल, बोल साहेब बोल.
साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और महाराष्ट्र से भी मैं माफी मांगता हूँ, जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है, तो मैं इसको तुरंत डिलीट।
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतोय, बोल. लिहून दे, चल, लेखी स्वरूपात पाहिजे, लगेच द्यायचं. आणि मॅडम आता मध्ये नाही बोलायचं हा.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज विशेष लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठली तरी मुंबईमध्ये कंपनी आहे. या कंपनीने भरतीसाठी, नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्रीयन नसावी असं त्यांनी काहीतरी हे दिलेलं आहे. मुळात ही डेअरिंग यांची होतेच कशी, आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर, म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्रांना मध्ये महाराष्ट्रीयन लोकांना नोकरी नाही, तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.